बाळकृष्ण डोईफोडे यांना बावीसावा संस्थेमार्फत देणारा आदर्श मातेचा पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे. अत्यंत अभिमानाची आणि आम्हा डोईफोडे परिवारांना एक आनंद देणारी ही घटना आहे.
समस्त डोईफोडे हितवर्धक संस्थेचे तेविसावे वार्षिक स्नेहसंमेलन मुंबई येथे उत्साहात संपन्न. समस्त डोईफोडे हितवर्धक संस्थेचे तेविसावे वार्षिक स्नेहसंमेलन मुंबई येथे उत्साहात संपन्न झाले असून संमेलनाची सुरुवात कुळदैवत यमाई देवी श्रेष्ठ गुरु रविदास यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. या संमेलनाचे अध्यक्षस्थान सुनंदा अनिल डोईफोडे लोणंदकर, परचेस ऑफिसर बीएआरसी मुंबई यांनी भूषवले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून कस्टम अधीक्षक मुंबई अविनाश जाधव, Assistant Commissioner of Income Tax Ahmedabad Rajaram Jadhav, हभप विजय अभंग यांनी मार्गदर्शन केले. डोईफोडे समाजातील ज्येष्ठ कर्तबगार आदर्श माता पुरस्कार लोणंद ग्रामपंचायतच्या माजी सरपंच श्रीमती देवकी काकू डोईफोडे यांच्या हस्ते श्रीमती सुगंधा डोईफोडे यांना प्रदान करण्यात आला. मुंबई बीसीसीआयचे डेप्युटी डायरेक्टर रवींद्र डोईफोडे यांनी याप्रसंगी उपस्थित बांधवांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमात समस्त डोईफोडे हितवर्धक संस्थेचे पदाधिकारी व सदस्य आपल्या कुटुंबांसह मोठ्या संख्येने उपस्थित होते. पसायदान आणि राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. News eighteen Parivartan साठी बाळ लोणंदकर, मुंबई.